नमस्कार, मी प्रसाद पोतदार, पर्वती पोलीस स्टेशन. अ, पर्वती पोलीस स्टेशन येथे सायबर विभाग विभागामध्ये मी काम करतो. हा व्हिडिओ करण्यामागचा एक उद्देश म्हणजे करण्याचा असा हेतू आहे की सायबर गुन्हा हा आत्ता हॉट टॉपिक आहे. समाजामध्ये अनेक लोक यामध्ये फसताना दिसतात. विविध पोलीस स्टेशनला रोज तीन ते चार, मॅक्स टू मॅक्स दहा असं म्हणता येईल, त्या अशा तक्रारी रजिस्टर होताना दिसत आहेत. आता हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा आहे की ज्याप्रमाणे सोशल मीडियामध्ये ट्रेंडिंग चालतं, म्हणजे आता तुम्ही बघत असाल की इंस्टाग्रामच्या रील्सवरती एक गाणं ट्रेंडिंग होतं आहे. अर्थातच तुम्ही तुमच्या ओठावरती गाणं असेल गुलाबी साडी. तर या धर्तीवरती सायबर गुन्ह्यांमध्ये पण ट्रेंडिंग हा एक भाग आहे. तर या ट्रेंडिंगमध्ये सध्या कुठले करंटमधले गुन्हे घडत आहेत आणि सायबर फ्रॉ फ्रॉडस्टर या युक्तीचा वापर करून म्हणजे लोकांच्या खिशातनं पैसा पळवण्यासाठी कुठल्या युक्तीचा वापर करतात, तर या ट्रेंडिंगमध्ये टास्क फ्रॉड आणि Digital Arrest नावाचा एक प्रकार सध्या घडतोय. आता हा Digital Arrest म्हणजे काय नेमकं याच्याबद्दल मी थोडीशी माहिती सांगून त्याच्यावरची उपाययोजना सांगणार आहे. तर Digital Arrest म्हणजे तुमच्यावरती Skype calling through serve surveillance ठेवला जातो. कालच आमच्याकडे एक केस स्टडी तशी घडली. आमच्याकडे एक तक्रार आली होती ज्यामध्ये एका महिलेचे दोन लाख रुपये गेले. आता त्यामध्ये आम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे माहिती विचारली तर त्यांनी असं सांगितलं की त्यांना एक अननोन कॉल आला होता आणि त्या कॉलवर त्यांना सांगितलं गेलं की तुमच्या नावाने एक फेडेक्सचं पार्सल ज्यामध्ये ड्रग्ज, अंमली पदार्थ हे सापडलेले आहेत, त्याच्यामध्ये एक लॅपटॉप, चार किलो कपडे, पाच डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड या पद्धतीने सांगून त्यांना एन डी पी एसची केस तुमच्यावरती होईल अशी भीती दाखवली गेली. आणि त्या भीतीपोटी मग वेगवेगळे सिनियर्स आमचे तुम्हाला कॉल करतील आणि मग दिल्ली क्राईम ब्रांचमधून स्काईप कॉल तुम्हाला येईल असं सांगितलं गेलं. आता या सगळ्यांमध्ये त्या महिला घाबरल्या आणि त्यांनी तो स्काईप कॉल घेतला. त्यावरती अजून त्यांना थ्रेटनिंग दिलं गेलं की तुम्ही जर यामध्ये फसत गेलात तर तुम्हाला जास्त प्रॉब्लेम होईल, तुमच्यावरती वेगवेगळे सेक्शन्स लावले जातील आणि तुम्हाला या केसमध्ये अडकायचं नसेल तर तुम्ही आम्हाला दोन लाख रुपये पाठवा, आम्ही सांगेल त्या अकाउंटवरती. आता या महिलेने कुठलीही शहानिशा न करता त्या घाबरल्यामुळं, गांगरून गेल्यामुळं त्यांनी तो स्काईप कॉल चालू ठेवला. मीनवाईल त्या लोकांनी, फ्रॉडस्टर लोकांनी त्या महिलेला सांगितलं की तुम्ही स्काईपचं कॉल जो आहे, जो वेबकॅम आहे तो बंद करायचा नाही, म्हणजे त्यांना स्थानबद्ध केलं गेलं. आणि लिटरली दोन दिवस नाईटला सुद्धा तो वेबकॅम चालू होता. त्या महिला खरंच खूप घाबरलेल्या होत्या.
यामध्ये मला असं आढळून आलं की लोक या गोष्टींची शहानिशा करत नाही की येणारा कॉल कुठला, त्यानंतर समोरचा माणूस काय सांगतोय आणि जवळच्या माणसाला ती गोष्ट शेअर करावी ज्याच्यातून आपल्याला सोल्युशन मिळेल. तर त्या महिलेने त्या भीतीपोटी जवळजवळ दोन लाख रुपये भरले आणि नंतर कळलं की हे सगळं फेक आहे. तर मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे की असे जर कुठले अनोळखी कॉल आले तर त्याला कुठल्याही प्रकारची भीक घालू नका आणि आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला न असेल, म्हणजे तुम्हाला भीती जर वाटत असेल पोलीस स्टेशनला नको बाबा सांगायला, तर आपले जवळचे जे मित्र असतील किंवा घरातले आई वडील, नातेवाईक, भाऊ बहीण यांना तरी ही गोष्ट शेअर करा, जेणेकरून ती गोष्ट व्हेरीफाय होईल आणि पुढचा पुढची जी होणारी काही भीती आहे किंवा म्हणजे नुकसान असेल, आर्थिक नुकसान असेल किंवा तुमच्या मनावरती येणारं दडपण असेल ते निघून जाईल. तर अशा केसेसमध्ये पोलीस कुठल्याही प्रकारचा कॉल केस संदर्भात व्हिडिओ कॉल तर करतच नाहीत आणि इतर कॉलही करत नाहीत, ते सरळ नोटीस पाठवतात. त्यामुळे असं कुठल्याही प्रकारची जर तुम्हाला नोटीस येत असेल किंवा स्काईप कॉलवरती तुमचं स्टेटमेंट घ्यायचं आहे आम्हाला वगैरे कॉल येत असतील दिल्ली सायबर क्राईमच्या नावाने किंवा मुंबई मुंबई सायबर क्राईमच्या नावाने, मी I P S बोलतोय किंवा मी डी सी पी बोलतोय, या पद्धतीचे जर कुठले तुम्हाला कॉल येत असतील तर याला कुठल्याही पद्धतीने एंटरटेन करू नका. त्याच्यामध्ये तुमची फसवणूक होण्याची शक्यता आहे. याच गोष्टीला म्हणजे स्काईप कॉलवरती किंवा वेबकॅमवरती तुम्हाला मॉनिटरिंग करणं किंवा सर्व्हेलन्सवरती ठेवणं यालाच Digital Arrest असं म्हणतात. तर कृपया हा आत्ताचा ट्रेंडिंगमधला फ्रॉड आहे जो जास्त लोकांसोबत घडतोय. मोस्टली याच्यामध्ये फसणाऱ्यांचं प्रमाण शिकलेली लोकं जे आहेत, ज्यामध्ये I T sector असेल, इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, पी एच डी धारक असतील, बरेच त्याला अगणित गोष्टी आहेत. तर अशा लोकांचं फसण्याचं प्रमाण जास्त आहे, कारण ते लोकांना शेअर करत नाही किंवा त्यांचं जे काही नॉलेज आहे ते त्यांना ओव्हर कॉन्फिडंट वाटतं म्हणून ते इतरांना सांगत नाहीत आणि या अशा गोष्टींमध्ये फसत जातात आणि भीतीपोटी किंवा लोभापोटी हे पैसे त्या समोरच्या लोकांना देत राहतात. तर मित्रांनो, हा Digital Arrest नावाचा प्रकार तुमच्याही जवळच्या लोकांना सांगा की अशा पद्धतीचे जर कॉल कुठले आले तर त्याला एंटर एंटरटेन करू नका आणि सायबर स्पेसवरती सुरक्षित राहा, सेफ राहा. धन्यवाद.